नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर 18 महिन्यांचा महागाई भत्ता मिळणार. तर मित्रांनो, कोरोनाच्या काळात जो 18 महिन्याचा महागाई भत्ता गोठवला होता तो आता मिळणार आहे आणि त्या संबंधित पत्र अर्थ मंत्रालयात सादर झालेले आहे. तर कशा प्रकारची संपूर्ण बातमी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, देशातील 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीधारकांना आनंदाची बातमी आहे. कर्मचाऱ्यांना मागील 18 महिन्याचा DA थकबाकीसह मिळणार आहे. केंद्र सरकारकडे सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिन्याचा DA देण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात एरियर्स देण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना संयुक्त सल्लागार मशिनरी राष्ट्रीय परिषदचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी केंद्र सरकारकडे पेंडिंग असलेली 18 महिन्याची DA थकबाकी देण्याचा आग्रह केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे याबाबतचा प्रस्ताव पाठवला आहे. कोविड-19 महामारीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने जानेवारी 20पासून जून 2021पर्यंत 18 महिन्याचा DA आणि DR payment थांबवले होते. त्यापूर्वी भारतीय कामगार संरक्षण संघाचे महासचिव मुकेश सिंग यांनी केंद्रीय सरकारकडे पेमेंट वितरित करण्याची मागणी केली होती. गेल्या 18 महिन्यापासून DA थकबाकीची थकीत आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की कोविड-19 महामारीमुळे आर्थिक समस्या निर्माण झाल्या असून याची आम्हाला कल्पना आहे. या कारणामुळे 2020-21मध्ये महागाई भत्ता देण्यात आलेला नाही. मात्र आता कोरोना स्थितीतून देश उभारी घेत आहे. पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात मिश्रा यांनी म्हटले आहे की जर सरकार 18 महिन्यांचा DA एरियरचा प्रस्ताव सरकारकडे स्वीकार केला तर कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या रूपाने मोठी रक्कम मिळू शकते. कर्मचाऱ्यांना वेतनाच्या रूपात मोठी रक्कम मिळू शकते. महागाईच्या काळात हे त्यांना मदत करू शकते. राज्य सरकारकडूनही कर्मचाऱ्यांना मोठी वेत. दरम्यान महाराष्ट्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी देण्यात आली आहे. सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात भरघोस वाढ केली आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 46%वरून 50%पर्यंत वाढ करण्यात आली आहे. आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात थेट 4 टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे राज्य सरकारमधील शासकीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही महागाई भत्त्याबाबत आज आपण बातमी पाहिली. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.